आपण बऱ्याचदा असा विचार करत असतो की असा कोणता व्यवसाय केला तर आपलं भाग्य उजळू शकतं, कोणत्या व्यवसायात आपल्याला यश मिळेल, आपलं आर्थिक भवितव्य घडेल. यासाठीच ज्योतिषशास्त्रात आपल्या राशीनुसार योग्य व्यवसायाची निवड कशी करावी हे सांगण्यात आलंय. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे गुणधर्म वेगवेगळे असतात. प्रत्येक राशीला काही ठराविक गोष्टी लाभदायक ठरतात आणि काही गोष्टींमध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची आवश्यकता असते. मेष रास. मेष राशीचे लोक खूप साहसी, आत्मविश्वासू आणि धाडसी असतात. त्यांचं मन मजबूत असतं, त्यामुळे हे लोक साहसप्रधान आणि जोखीमीचे व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतात. या राशीच्या लोकांसाठी sports, police, army, fighter pilot, व्यावसायिक प्रशिक्षण, इन्शुरन्स एजंट अशा क्षेत्रांमध्ये यश मिळवणं फायदेशीर ठरतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना शक्यतो स्थिरता आणि कला आवडते. त्यांना आपल्या आयुष्यात सौंदर्य आणि समृद्धी हवी असते. अशा व्यक्तींना फॅशन डिझायनिंग, इंटेरियर डिझायनिंग, शेती, real estate, art gallery, hotel management असे व्यवसाय चांगलं यश देऊ शकतात. मिथुन रास. मिथुन राशीचे लोक संवाद कुशल असतात. त्यांचं समाजात एक चांगलं नाव असतं आणि ते विचारानेही अतिशय चपळ असतात. अशा व्यक्तींना पत्रकारिता, marketing, teaching, media, social media influencer, writing, public relations अशा क्षेत्रांमध्ये यश मिळवण्याची चांगली संधी असते. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना लोक जोडून ठेवायला आवडत असतात. ते सहानुभूतीशील असतात आणि दुसऱ्यांची काळजी घेण्यात त्यांना आनंद मिळत असतो. अशा व्यक्तींसाठी काउन्सिलिंग, सोशल वर्क, नर्सिंग, आयुर्वेदिक उपचार, खाद्यपदार्थ व्यवसाय, केटरिंग यासारखे व्यवसाय त्यांना लाभदायक ठरू शकतात. सिंहरास. सिंह राशीचे लोक नेतृत्व करणारे असतात. त्यांना मोठं काम करायला आवडत असतं. त्यांचा आत्मविश्वास आणि धैर्य त्यांना यशस्वी नेतृत्वाचं स्थान मिळवून देऊ शकतो. सिंह राशीच्या व्यक्तींनी film making, politics, event management, motivational speaker, branding, business ownership अशा क्षेत्रांमध्ये आपलं करिअर घडवायला हवं. यामध्ये त्यांची चांगली प्रगती होऊ शकते. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना नीटनेटकेपणा आणि शिस्त हवी असते. त्यांना इतरांची मदत करायची आवड असते. कन्या राशीसाठी management, accounting, analysis, data science, pharmacy, administration या क्षेत्रांमध्ये करिअर करणं फायदेशीर ठरू शकतं. तूळ रास. तूळ राशीचे लोक संतुलन आणि सौंदर्यप्रेमी असतात. त्यांना सांस्कृतिक कला आणि संभाषण कौशल्य आवडतात. अशा लोकांसाठी fashion industry, interior designing, law, consulting, photography, event planning हे क्षेत्र फायदेशीर ठरू शकतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना गूढ गोष्टी किंवा तर्कशक्तीची आवड असते. त्यांना गुप्तता राखणं आवडतं. अशा व्यक्तींनी गुप्तचर संस्था, संशोधन, मनोविज्ञान, स्टॉक मार्केटिंग, खाजगी तपासणी, जासूसी, गुप्तचर सेवा या व्यवसायांमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करावा.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना प्रवासाची आवड असते आणि शिकण्याचीही ओढ असते. त्यांना नवीन ज्ञान मिळवायला खूप आवडत असतं. या राशीतील व्यक्तींना प्रवास व्यावसायिक, टूर गाईड, शिक्षण क्षेत्र, लेखन, तत्वज्ञान, धर्मगुरू या क्षेत्रांमध्ये करिअर घडवताना यश मिळू शकतं. मकर रास. मकर राशीचे लोक परिश्रमी असतात. त्यांना ध्येय गाठण्यासाठी प्रामाणिकपणे काम करायला आवडतं. त्यासाठी त्यांना banking, finance, engineering, management, organisation head, सरकारी क्षेत्रातील नोकरी या क्षेत्रांमध्ये करिअर घडवणं खूप फायदेशीर ठरू शकतं. कुंभरास. कुंभ राशीचे लोक नवकल्पक आणि विज्ञाननिष्ठ असतात. ते नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून कार्य करतात. Artificial intelligence, research and development, social service, science research, innovation, तंत्रज्ञान अशा क्षेत्रांमध्ये कुंभ राशीच्या लोकांना करिअर घडवणं फायदेशीर असतं. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना कलात्मकता आणि अध्यात्माची ओढ असते. त्यांना कलांमध्ये रस असतो. अशा व्यक्तींसाठी कला, गायन, अभिनय, लेखन, योग शिक्षक, आध्यात्मिक गुरु, थेरपिस्ट हे क्षेत्र फायदेशीर ठरू शकतात. या माहितीच्या मदतीने तुम्ही तुमच्या राशीनुसार आणि तुमच्या व्यक्तिमत्वानुसार योग्य त्या क्षेत्रात नोकरी किंवा व्यवसाय करू शकतात. हे नक्कीच तुमच्या करिअरच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला योग्यरित्या घडायला देखील मदत होईल. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.